नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा कांदा बाजार. याच्यामध्ये अहमदनगर असेल, सोलापूर असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, नाशिक असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. पहिला बाजारभाव जो आहे अहमदनगर. अहमदनगर या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती 35,000 क्विंटल. बाजारभाव जो सरासरी होता 2000 ते 2800 रुपये. सर्वात कमी बाजारभाव अहमदनगरमध्ये मिळाला आज 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव मिळाला. अहमदनगरमध्ये आवक वाढली असली तरी बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. पुढची महत्त्वाची मार्केटची कंडिशन जी काय आहे ते आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत हा मार्केट कांदा असेल, त्याचबरोबर द्राक्ष असतील, त्याचबरोबर डाळिंब असतील, या तीन पिकांसाठी फेमस आहे. इथं आजच्या मितीला आवक जी आलेली होती, एकूण आवक आलेली होती 16,150 क्विंटल. पिंपळगाव बसवंतमध्ये आज आवक आलेली होती एकूण आणि बाजारभाव जो होता तो स्थिर असल्याचं बघायला मिळतं. 16,000 क्विंटल आवक आलेली आहे. 2900 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 600 रुपये सर्वात कमी बाजारभाव आणि 2100 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी बघायला मिळतो. पिंपळगाव बसवंतचा विचार जर केला तर हे मार्केटमध्ये बाजारभाव जो असतो तो हा स्थिर असल्याचा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर चांदवड, नाशिकमधील चांदवड हा मार्केटसुद्धा कांद्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मार्केट मानला जातो. या ठिकाणीसुद्धा आज मोठ्या प्रमाणात बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. 1000 ते 3000 रुपयापर्यंत. चांदवडचा विचार जर केला तर चांदवडमुळे एकूण आवक जी आलेली होती ती 11,200 क्विंटल. 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2700 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2080 हा सरासरी बाजारभाव चांदवडमध्ये आपल्याला बघायला. बाजाराचा विचार जर केला तर चांदवडमध्ये सुद्धा बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे लासलगाव. लासलगाव या ठिकाणी बाजारभाव आजच्या मितीला बघूया काय होते. लासलगाव मार्केट कांद्यासाठी फेमस असं मार्केट आहे. लासलगावमध्ये कांदा असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, त्याचबरोबर द्राक्ष असतील, हे सर्व पिकंसुद्धा प्रसिद्ध आहे. लासलगाव मार्केटमध्ये एकूण आवक आलेली होती 22,000 क्विंटल. किमान बाजारभाव 1000 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 2695 रुपये, तर सरासरी बाजारभाव जर बघितला तर लासलगावमध्ये 2370 रुपये बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला बघायला मिळतात. लासलगावचा विचार जर केला तर लासलगाव हे मार्केट खूप मोठे मार्केट कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे सोलापूर. सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसापासून चांगले बाजारभाव कांद्याला मिळत आहे. परिणामी सोलापूरची आवकसुद्धा जास्त आहे. सोलापूरला आवक जास्त असली तरी बाजारभावसुद्धा तेजीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूरमधून माल लवकर एक्सपोर्ट होतो, त्याच्यामुळे सोलापूरमध्ये कांद्याचे बाजारभाव चांगले असल्याचे आपल्याला बघायला मिळतात. 17,000 क्विंटल आवक आलेली आहे. 300 रुपये सर्वात कमी दर, 3500 रुपये सर्वाधिक दर, तर 1800 रुपये सरासरी दर सोलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळतात. सोलापूरचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव गेल्या काही दिवसापासून सोलापूरमध्येच असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ पुणे. पुणेमध्ये पुणे खडकी, पुणे चाकण पुणे मांजरी अशा छोट्या मोठ्या भरपूर बाजारपेठा आहे. त्याच्यातल्या गुलटेकडी ही सर्वात मोठी पुण्याचं जुनं मार्केट मानलं जातं. गुलटेकडीमधून बाजारभाव जो आहे पुण्याचा ठरत असतो. आजच्या मितीला जर पुण्यामध्ये आवक जर बघितली तर गुलटेकडीला एकूण आवक आलेली आहे 12,333 क्विंटल, 1400 ते 2800 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 2100 रुपये सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 2800 रुपये. पुण्यामध्ये आवक चांगली असली तरी बाजारभाव हा कमी असल्याचं बघायला मिळतं. 21 ते 30 रुपये बाजारभाव हा नगण्य बाजारभाव आहे. शेतकऱ्यांचा खर्चाचा विचार जर करता 40-45 रुपये सध्याच्या मितीला बाजारभाव असणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारभाव जो बघितला कोल्हापूर 2100 रुपये, 2130 क्विंटल आवक, 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर 2600 क्विंटल आवक, 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव. मुंबई 2800 रुपये, सातारा 2800 रुपये. आवक जर बघितली येवला 7000, त्याचनंतर लासलगाव 11,000, 2695 बाजारपेठ, चांदवड 11,200, 2700 रुपये सर्वाधिक बाजारभाव. सर्वात जास्त आवक जर आज बघितली तर येवला आणि चांदवड या ठिकाणी बघायला मिळते. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सरासरी आज कांद्याला बाजारभाव 20 रुपये आहे, 28 रुपये पुणे पिंपरी सर्वाधिक बाजारभाव. पुणे मोशी हा 22 ते 23 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सर्वात कमी पुणे मोशी 14 रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार जर करता अकलूज 15 रुपये, अमरावती 16 रुपये, चंद्रपूर 24 रुपये, कळवण 23 रुपये, कर्जत 16 रुपये, कोल्हापूर 20 रुपये, त्या पिंपळगाव 11 रुपये, पुणे 18 रुपये अशा पद्धतीने आजचे सरासरी बाजारभाव आहे. त्याचबरोबर सरासरी बघितला तर 20.7 रुपये बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळतो. मनमाड या ठिकाणी एकूण बाजारभाव आहे 2300 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्याचबरोबर इतर ठिकाणचा विचार जर केला सर्व ठिकाणी कामठी या ठिकाणी 2000 ते 2500पर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. चंद्रपूर या ठिकाणी 2400 ते 2800 रुपये. हा होता महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव. येत्या काही दिवसांमध्ये कांद्याच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ होणार आहे. याचं महत्त्वाचं कारण असं का लाल कांदा सध्याच्या मितीला संपत आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये उन्हाळा कांदा सुरू होणार आहे, परंतु उन्हाळा कांद्याची शेतकरी साठवणूक करतात, त्यामुळे बाजारात कांद्याचा तुटवडा लाभणार आहे आणि बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे व येत्या काही दिवसामध्ये कांदा 30, 40, 50 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. कारण खर्चाचा विचार जर केला तर एकरी 70-80 हजार रुपये खर्च आहे आणि येत्या काही दिवसामध्ये 10,000च्या 10,000च्या पुढे सुद्धा कांदा जाऊ शकतो असं आपल्या शेतकऱ्यांचं आणि व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील विचार जर केला तर 40-50 रुपये कांदा जरी गेला तरी कांदा परवडतो आहे. कारण का बघा, एक्सपोर्टचा जो माल आहे तो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, परंतु सरकारने काही कर टाकल्यामुळे गेल्या काही दिवसापासून एक्सपोर्ट होत नव्हता, परंतु आता या करांमध्ये सुद्धा शिथिलता दिली आहे. परिणामी शेतकऱ्यांना कांदा चांगला मार्केट भेटत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व कमेंट करून कळवा की आपल्या एरियामध्ये आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये रोक मंडपी, 1000 रोक. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000, जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.